देवळाली कॅम्प येथील शिंगवे बौला गावातील घरावर लष्कराचे पॅराशूट कोसळले, मात्र यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र जवानास दुखापत झाली असून त्यास उपचारासाठी मिलिटरी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. ज्या घरावर ग्लायडर कोसळले त्या घराचे नुकसान झाले आहे, मात्र ते संबंधित लष्करी युनिटचे अधिकाऱ्यांनी भरून दिले. लष्कराच्या नाईट राईड्स युनिटच्या वतीने लष्करी जवान पॅराशूट ग्लायडर प्रशिक्षण घेत असतात. नेहमीप्रमाणे काल दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान प्रशिक्षण घेत असताना पॅराशूटमध्ये तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याने पॅराशूटसह जवान शिंगवे बहुला गावातील कौसाबाई चव्हाण यांच्या घरावर कोसळले. यावेळी आजूबाजूचे नागरिक भयभीत झाले. सदर घटना तातडीने लष्करी युनिटला समजताच त्या युनिटचे अधिकारी कर्मचारी ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले. घरावर पॅराशूट पडलेल्या जवानास स्थानिक नागरिकांच्या मदतीने संबंधित अधिकारी व जवान यांनी स्ट्रेचरच्या साहाय्याने ताबडतोब खाली उतरवले. यास अधिकारी व जवान यांनी उपचारासाठी लष्कराच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. मात्र इतर कुठलीही जीवितहानी झाली नाही. घराचे नुकसान झाले ते लष्करी अधिकाऱ्यांनी खर्च भरून दिला आहे. याच दरम्यान देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीसही देखील घटनास्थळी दाखल झाले होते. या संबंधाने लष्कराकडून कोणतीही तक्रार दाखल झालेली नसल्याने पोलिसांनी याबाबत अधिक माहिती देण्यास नकार दिला आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक रोड.